नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आपण आज बनवणार आहोत काहीतरी स्पेशल चुलीवर. स्वयंपाक ऑलरेडी घरात चाललेला आहे, पण आता एक स्पेशल आयटम बनवायचा होता जो चुलीवरचाच खायचा आहे. तर त्यामुळे मग मी फक्त तेवढा बनवण्यासाठी बाहेर चूल पेटवणार आहे. तर आपण आज बनवणार आहोत सुकटची चटणी. तर त्यासाठी मी भरपूर सारे कांदे आणलेले आहेत, त्यानंतर मिरची आणि कोथिंबीर घेऊन आलेली आहे. तर तोपर्यंत आपण चूल पेटूयात. जोपर्यंत चूल पेटती आपली तोपर्यंत आपलं कटिंग पण होईल. पाऊस झाल्यामुळे थोडेफार लाकडं पण ओले झाले, त्याचं आता पेटत नाही आहे, टाईम घेत आहेत. प्लस त्यानंतर धूर पण होतो आहे चांगलाच, त्यामुळं म्हटलं आधी पेटवावी म्हणजे चांगली पेटेल, तोपर्यंत मग बाकीचं माझं कटिंग वगैरे काम होईल. आणि बाकी स्वयंपाक तर ऑलरेडी घरात झालेलाच आहे, मला फक्त एवढा एकच आयटम आज बाहेर करायचा आहे, त्यामुळं मग मी तो बाहेर घेऊन बसले. तर आता मस्तपैकी मी आता इथे कटिंग करायला घेते आहे आणि आदू पण आपल्याला आता मध्ये मध्ये येऊन मदत करतोय. तर चला, चूल पेटते आपली तोपर्यंत आपण कटिंग करून घेऊयात. आता ही जी सुकटची चटणी आहे ना, ही दोन वेगवेगळ्या पद्धतीने मी बनवते. तर त्याच्यामध्ये पहिली पद्धत आहे की त्याच्यामध्ये मी थोडीशी ती कडक आणि क्रिस्पी बनवते. तर आज मी त्याच पद्धतीची बनवणार आहे. यासाठी जो ऑनियन आहे तो मी एकदम छोटा छोटा कापून घेणार आहे छान पद्धतीने. त्यानंतर मिरची आणि कोथिंबीर एवढ्या दोन तीनच गोष्टींमध्ये ही चटणी खूप छान बनते. आता ज्यावेळेस आपल्याला ती कुठेतरी ट्रॅव्हलिंगला न्यायची आहे किंवा जास्त दिवस टिकवायची आहे, घरात बनवून ठेवली, तर त्या केसमध्ये आपण या पद्धतीची कडकवाली चटणी बनवू शकतो. पाहिजे नसेल तर तुम्ही ऑनियनसुद्धा त्याच्यातून स्किप करू शकतात, म्हणजे ती जास्त दिवस टिकेल. पण ऑनियन घातलं तरीही 3-4 दिवस ऑलमोस्ट ते टिकते आणि विदाऊट ऑनियन तुम्ही 5-7 दिवससुद्धा कुठं ट्रॅव्हलिंगला चाललात तर ती घेऊन जाऊ शकतात. आणि जर तुम्हाला अशीच घरी खायची असेल तर इन that केस तुम्ही सुकट व्यवस्थित चाळून साफ करून आणि एकदा पाण्यातून काढलं आणि बाकी सगळी हीच प्रोसेस फॉलो केली, पाण्यातून काढून जर टाकलं तर ते थोडंसं ओलसर होतं आणि ती ही चटणी छान लागते खायला. पण आमच्या इथे अद्वैतला काय आहे ना, कडक चटणी खायला छान लागते, त्यामुळं मग मी त्याला फक्त भाजून घेते. चला तर आता ऑनियन आपला कट करून झाला आहे, मिरच्या जेवढ्या हव्या होत्या तेवढ्या कट करून झाल्या आहेत. आता लास्ट आपण कोथिंबीर कट करूयात आणि त्यानंतर आपण आपली चटणी करायला सुरुवात करूयात. कारण चूल पण छान पद्धतीने पेटली आहे, पण आज जरा चुलीचा धूर होतो आहे कारण ती लाकडं थोडीशी ओली आहेत, त्यामुळे आता त्रास देत आहेत. पावसाचे 1-2 चपके झाल्यामुळे तो जो बाहेर ठेवलेला सरपण आहे ते सगळं ओलं झालेलं आहे. पेटत आहे पण थोडासा धूर होतो आहे त्याचा. आता याचा आपल्याला असंच ॲडजस्ट करावा लागेल यामध्ये. चला तर आता कटिंग वगैरे आपली झालेली आहे. त्यानंतर ना आता आपण काय करूयात की आपलं जे सुकट आहे ते व्यवस्थित चाळून घेऊयात किंवा निसून घेऊयात. त्यानंतर ना मग आपल्याला त्याला व्यवस्थित भाजायचं आहे. हे बघा, एवढ्या प्रमाणात मी ऑनियन घेतलेला आहे, त्यानंतर ना मिरची घेतलेली आहे कट केलेली आणि कोथिंबीर घेतलेली आहे. जेवढा जास्त ऑनियन असेल तितकी छान लागते. आता हे जे सुकट आहे ते आपण एका ताटात काढून घेऊयात, त्याला व्यवस्थित निसूयात, पाखडूयात आणि पुन्हा एकदा चाळणीने त्याला काय करूयात आपण साफ करूयात, कारण ते असंच वाळवलं जातं ना, तर त्याच्यामध्ये मातीचे कण, डस्ट वगैरे असते, त्यामुळे ती व्यवस्थित साफ करून घ्यायचे ते तुकडे, जेणेकरून त्याच्यात खडे वगैरे जाऊ नये.
बघा चूल मी जसं म्हटलं होतं की थोडेसे लाकडं ओले असल्यामुळं विजते. आज जरासा चुलीने मला त्रासच दिला होता. म्हणजे आतमध्ये यांचा पूर्ण स्वयंपाक होईस तोपर्यंत माझी एकच गोष्ट बाहेर बनवून झाली होती, कारण लाकडं ओली होती. चला, जोपर्यंत आता ही चूल पेटते तोपर्यंत आपण आपलं काय करूयात, सगळं सुकट व्यवस्थित नेसून टिपून घेऊयात, त्यानंतरनं पाखडून घेऊया आणि त्यानंतरनं आपण आपल्या प्रोसेसला सुरुवात करूया. कोणाकोणाला आवडतं बरं सुकट? बरीच लोकं अशी आहेत की जे नॉनव्हेज खातात पण ते सुकट, बोंबील, सोडे यासारख्या गोष्टी खात नाहीत, कारण त्याचा स्मेल येतो वेगळा, त्यामुळं बरीच लोकं ते प्रेफर करत नाहीत. पण त्याला पण बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. छान पद्धतीने बनवलं प्रॉपर पद्धतीने तर त्याचाही स्मेल येत नाही. म्हणजे जेवढा थोडासा यायचा तो बनवताना येतो, पण त्यानंतर ना त्या गोष्टींचा पुन्हा स्मेल येत नाही. तर ज्यावेळेस तुम्ही सुकट, बोंबील किंवा मग जे असे खारवलेले पदार्थ आहेत किंवा खारवलेला मासा वगैरे घरी बनवत असाल तर तो योग्य पद्धतीने बनवला ना तर फार छान लागतो. मी सुद्धा अगोदर एवढं जास्त करून हे प्रेफर करत नव्हते, मासे वगैरे ह्या गोष्टी मी खात होते, पण हे ड्राय फॉर्मॅटमध्ये मी जास्त खात नव्हते, कारण त्याचा स्मेल मला अगोदर आवडत नव्हता. पण काकू आहेत आमच्या, बोडके काकू, त्यांच्या घरी मी खाल्लं की त्यांनी मला बळजबरी खाऊ घातलं आणि त्यांनी छान पद्धतीने ते परतलं वगैरे होतं, त्यामुळं मग मला ते आवडलं. आमच्या घरी जास्त हा पदार्थ बनवला जात नव्हता, मग तिथे खाल्ल्यामुळं मला आवडलं, मला सवय झाली आणि मी बनवायला लागले. तर आता माझ्यामुळे घरी पण लोकं खायला लागली ही गोष्ट. चला तर आता आपण हे सुकट निसून झालं, ह्याला छान पाखडून घेऊयात. त्यात काय अजून डस्ट किंवा मग त्याचा बारीक चुरा वगैरे असेल तर तो साईडला करूयात. आता हे थोडंसं टाईम कन्झ्युमिंग काम आहे, हे जोपर्यंत साफ होतं आहे तोपर्यंत आपण बाकी दुसऱ्या गोष्टींवर सुद्धा बोलू शकतो. आता हे बघा, एक प्लेट साफ झाली, अजून एक प्लेट मला साफ करायची आहे. तर फास्ट फास्टमध्ये ही साफ करून घेते मी. आणि बाकी तर कसं आहे ना, काही लोकांना व्हेज आवडतं, काही प्युअर व्हेज आहेत, काहींना नॉनव्हेज आवडतं, काहींना नॉनव्हेजमधल्या काही स्पेसिफिक एक दोन गोष्टी आवडतात. बाय the way ज्याची त्याची चॉईस आहे, प्रत्येकाला काय आवडतं काय नाही याला आपण टॅकल नाही करू शकत, प्रत्येकाची चॉईस असते. आणि घरी आल्यानंतर ना काय होतं ना की जे व्हेजिटेरियन खातात लोक आमच्या इथे, तर त्यांनाही काहीतरी वेगळं खायचं असतं, त्यांच्यासाठी वेगळे आयटम्स बनतात. बरं, जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांना मी आल्यानंतर ना वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायच्या असतात. बाकीच्या गोष्टी तर इन जनरल घरी होतात, पण मग मासे किंवा मग हे जे ड्राय फॉर्मॅटमधल्या गोष्टी आहेत तर हे मी आल्यानंतर ना आवडतात माझ्या माहेरी पण आणि सासरी पण. तर मग मी आल्यानंतर ना हे पदार्थ बनवत असते. आता तुम्ही बघू शकत असाल की माझी किती काय म्हणू शकतो या ठिकाणी <clears throat> हाल चाललेले आहेत त्या चुलीसाठी. ती चूल काय पेटता पेटत नाही आहे, तिने माझ्या अक्षरशः डोळ्यातून पाणी काढलेलं आहे. आता होपफुली ती पेटलेली आहे, आता पटकन पेटली आहे, तर आपण तयारीला लागूयात आणि करून घेऊयात. गावाकडे कसं आहे ना, जिथं कंटिन्युअसली चुलीवर स्वयंपाक केला जातो ना, तिथं व्यवस्थित सरपण वगैरे झाकून ठेवलं जातं किंवा त्याची केअर घेतली जाते. इथे कुणी असं चुलीवर वगैरे स्वयंपाक करत नाही. मीच तेवढी हौशी आहे की गावावरून आले किंवा मग गावाला गेले की मग मी गेल्या त्या दिवशी लगेच पहिल्याच दिवशी सांगत असते की मला चूल काढून ठेवा म्हणून. मला फार आवडतं चुलीवर पदार्थ करण्यासाठी. माझ्या सासरीसुद्धा मी गेल्यानंतर ना चुलीवर पदार्थ बनतात. मला गावाकडं जे मोकळं वातावरण आहे ना ते खूप जास्त आवडतं किंवा मग ते चुलीवरचा स्वयंपाक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मला फार आवडतात, शेतात वगैरे जायला. आता कुणी म्हणाल की आवड वेगळी आणि रोज करणं वेगळं, ते तर आहेच म्हणा. मी कधी अनुभवलेलंच नव्हतं. आमच्या घरी सगळेजण आपण म्हणतो गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये असल्यामुळं असं शेत किंवा चूल वगैरे ही गोष्ट मी कधी पाहिलेलीच नव्हती. त्यामुळे मला त्याचं फार जास्त अट्रॅक्शन आहे, पण मला ते आवडतं सुद्धा त्याच्यावर करायला. त्यामुळं बघूयात आता रिटायरमेंटचा प्लॅन करूयात मस्तपैकी. रिटायर झाल्यानंतर ना गावाकडं जाऊयात, त्यावेळेस नक्की असं छान व्यवस्थित काहीतरी आम्ही सोय करू की जिथे मी चूल वगैरे करू शकते, माझं सरपण वगैरे व्यवस्थित मी ठेवेल. आता तर सध्या आपले जॉब वगैरे या सगळ्या गोष्टींमुळे हे शक्य होणार नाही आहे आपल्याला, पण इन फ्युचर आपण प्लॅन बघूयात. चला तर कढई गरम झाल्यानंतर त्यात ते व्यवस्थित साफ केलेलं सुकट टाकलं होतं, ते व्यवस्थित भाजून घेतलं, मस्त ते कडक केलं. पुन्हा मी चाळणीत टाकले. आता पुन्हा एकदा मी व्यवस्थित ते चाळणार आहे, जेणेकरून अजून काही हलवल्यामुळे डस्ट तयार झाली असेल तर ती खाली पडेल. पुन्हा आता कढई आपण ठेवलेली आहे चुलीवर. आता मात्र चूल छान पेटलेली आहे. आता ह्याच्यामध्ये काय करूयात आपण, थोडंसं ऑइल टाकूयात. आणि आता जेव्हा मी गावाकडे येते ना तर मी बाहेर येऊन या सगळ्या गोष्टी ज्या बनवते तर त्यासाठी मी सगळ्या गोष्टी सेपरेट ठेवलेल्या असतात. ऑइल, मीठ वेगवेगळ्या डब्यांमध्ये, की जे आम्ही नॉनव्हेज करणारी लोकच फक्त यूज करतो, आम्ही त्याला हात लावत नाहीत. कारण जास्त करून घरामध्ये दोन्ही ठिकाणी आमच्याकडे माळकरी लोकं आहेत जी खात नाहीत, त्यामुळं मग आमचं जे ऑइल, मीठ, तिखट हे सगळं आम्ही वेगळं ठेवतो, जेणेकरून जे न खाणारी लोकं आहेत तर त्यांच्या वस्तूंना टच होणार नाही यासाठी. चला तर आता कढईत ऑइल टाकलं होतं. ऑइल गरम झाल्यानंतर कांदा टाकला, कांदा छान परतून घेतला. हे बघा मस्तपैकी लाकडं आता चूल पेटल्यामुळं पेटलेली आहे तर ती पुढे वगैरे सरकवली, छान जळत आहेत आता. आता कांदा परतल्यानंतर ना त्यात मी मिरची ॲड केली. आता मी मिरची छान परतून घेते. मिरची त्या तेलात छान परतू द्यायची एकदम कलर बदलूस्तवर, जेणेकरून त्या तेलाला त्याचा छान असा फ्लेवर येईल. त्यानंतर ना मग आपल्याला फक्त कोथिंबीर ॲड करायची आणि थोडंसं मीठ, कारण मीठ टाकताना थोडासा हात व्यवस्थित धरायचा आहे, कारण ज्यावेळेस आपण खारवलेले पदार्थ टाकतो त्याला ऑलमोस्ट अगोदरच मीठ असतं, त्यामुळं ते जास्त खारं होण्याची शक्यता असते. तर थोडंसं अंदाज घेऊन मिठाचा मग मीठ टाकायचं आहे. नेहमीपेक्षा कमीच मीठ लागेल तुम्हाला या ठिकाणी.
आणि त्यानंतर ना मग लगेचच आपली चटणी एक 2-5 मिनिटात खाण्यासाठी रेडी होईल. आता जेव्हा जेव्हा मी घरी गेल्यावर चूल पेटवते तर आणि त्याच्यावर पदार्थ बनवते, मग तेव्हा सगळ्या लोकांना काहीतरी वेगळं खायचं असतं. चुलीत भाजलेली वांगी खायची असतात, चुलीत भाजलेली बटाटी खायची असतात. मग माझा स्वयंपाक चालू असताना हे असं मध्येच आणून देतात. चला तर आता 2-3 आपण बटाट्यांना मस्तपैकी असं तेल लावलंय आणि ते चुलीत आपण भाजण्यासाठी ठेवतोय. तेल न लावता भाजले तरीही ओके, काही हरकत नाही. फक्त तेल लावून भाजल्यामुळं काय होतं की ती साल पटकन निघायला मदत होते. हे मस्त लागतात हा बटाटे चुलीत भाजलेले. ह्याचासुद्धा मी तुम्हाला टाकेल की मी नंतर ह्याला काय करते छोटंसं शॉर्टमध्ये, हा भाजलेला बटाटा आम्ही कसा खातो. चला तर आता जोपर्यंत बटाटा भाजतोय आणि छान असं चूल पण आपली पेटलेली आहे, वरचा आपला ऑलरेडी कांदा मिरची परतलेला आहे, तर आपण आपल्या चटणीकडे लक्ष देऊयात आणि लवकर ती पूर्ण करूयात, कारण खूप वेळ झाला चुलीमुळं आणि ते साफ करण्यामुळं मला वेळ झालेला आहे बाहेरच. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करते आहे. मीठ ॲड करताना मी थोडं प्रिकॉशन घेते आहे. मी जसं तुम्हाला आधी सांगितलं की थोडंसं कमी प्रमाणातच मीठ घालायचं आहे, नाहीतर ती खारं होण्याची शक्यता असते. आता मीठ तेलात यामुळे टाकायचं की ती व्यवस्थित सगळीकडून लागतं आणि मग त्यानंतर ना तुम्ही कुठली भाजी करताना जर तेलात मीठ हळद वगैरे टाकलं तर ते इव्हनली सगळीकडे तुम्ही टाकलेल्या भाजीमध्ये पसरतं. त्यामुळे वरून टाकण्यापेक्षा तेलात टाकणं मी थोडंसं प्रेफर करते. आता आपला कांदा परतलेला, आता तुम्ही बघितलं असेल की कांदा मिरची मी बराच वेळ परतते आहे, कारण ते आपल्याला कडक आणि कुरकुरीत चटणी करायची आहे त्यासाठी. तर आता कांदा आणि मिरची छान परतल्या गेल्यानंतर आपण याच्यामध्ये काय करूया, थोडी कोथिंबीर ॲड करूयात. आता हे जे आपण सुकट ऑलरेडी मी तुम्हाला जसं आधी सांगितलं होतं की भाजून घेतलं, ते पुन्हा एकदा मी चाळून घेतलं, कारण हलवतो त्यावेळेस आपण त्याचा बराचसा चुरा तयार होतो, तर तो होऊ नाही किंवा मग पुन्हा ते आतमध्ये चटणीमध्ये जाऊ नये यासाठी पुन्हा एकदा हात फिरवून घ्यायचा त्याच्यावर किंवा चाळणीतून त्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. आता ह्या आपला कांदा आणि मिरचीमध्ये आपण कोथिंबीर ॲड केली आहे, ती पण छान मी परतती आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, बहुतेक जण घरी बनवत असतील, पण ही रेसिपी चुलीवर बनवल्यामुळं काय होतं ना, त्याची चव काहीतरी वेगळीच लागते. साधी भाकरी असू द्यात किंवा साधा बटाटा असू द्यात जो आपण चुलीत भाजलाय, ह्याची चव चुलीमुळे खूप जास्त एनहान्स होते. तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत की चूल आणि गॅस याच्यावर खाण्यामधला टेस्टमधला जो फरक येतो तो किती मोठा असू शकतो. त्यामुळं गावाकडे आल्यावर असं होतं की बऱ्याच गोष्टी आपण फक्त चुलीवरच बनवून खाव्यात. आज चुलीवरची भाकरी पिठलं खाऊशी वाटतंय किंवा आज चुलीवर बनवलेलं काळ्या वाटणाची भाजी खाऊशी वाटते, असं नेहमी आम्हाला होतं आणि मग आम्ही आल्यानंतर ना ते बनवतो. चला तर आता ह्याच्यामध्ये आपण मस्तपैकी आपलं जे सुकट होतं भाजलेलं ते टाकलं आहे, त्याला व्यवस्थित सगळं कोट करून घेतोय, जेणेकरून इव्हनली सगळीकडे छान टेस्ट येईल. त्याला आता छान असं पसरून ठेवायचं आहे कढईत, जेणेकरून ते काय होईल, कडक होईल. ऑलमोस्ट आपली चटणी रेडी झालेली आहे. याला कुठलं झाकण वगैरे आपण ठेवत नाही, कारण आपल्याला ती कडक करायची आहे. आता हेच सगळी प्रोसेस करायची, फक्त हे जे सुकट मी कोरडं टाकलं आहे, तर तुम्हाला थोडी ओल्या फॉर्मॅटमध्ये चटणी हवी असेल तर हे पाण्यात टाकायचं आणि पाण्यातून काढून ते थोडंसं पिळून तुम्ही ह्या स्टेजला इथे टाकू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही चटणी करू शकतात. कोणाकोणाला ह्या सुकटच्या चटणीमध्ये टोमॅटोसुद्धा आवडतं, तर तुम्ही ते सुद्धा त्यामध्ये टाकू शकतात. अशा पद्धतीने मस्तपैकी आपली सुकटची चटणी आता ऑलमोस्ट खाण्यासाठी रेडी झालेली आहे. चला आता मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, सुकट चटणी किती मस्त कुरकुरीत झालेली आहे, तुम्ही बघू शकत असाल. यासोबत वांग्याची भाजी वगैरे पण आहे खाण्यासाठी. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.